Ten, nine, eight, seven, six, five, four. Lights, camera, action. Bollywood breaking. Malhar निर्मित साई एंटरटेनमेंट प्रस्तुत सत्य घटनेवर आधारित एक अप्रतिम नाटक अॅग्रेसिव्ह. अॅग्रेसिव्ह हे क्लीन बोल्ड करणारं एक बोल्ड नाटक.
तू कधी लावणार आहेस
काय
हात?
म्हणजे मी तुला हात लावू?
मग का ब्लूटूथ नाही करणार आहे का रे? लग्न बोलल्यावर एक पाऊल मागे का पडलं तुझं?
आपण एक नवीन नातं निर्माण करूया ना.
कुठलं? प्रॉस्टिट्यूटचं? मानसी, एक बाई म्हणून आपल्या दोघींची शरीर रचना एकच, पण तू घरंदाज आणि मी उकिरड्यावरची. हाऊसवाईफ्सला नवऱ्याचा आणि कॉलेजच्या पोरींना बापाचा पैसा पुरत नाही ना, मग त्याही पार्ट टाइम इन्कम म्हणून तेच करतात ना जे आम्ही इन्कम म्हणून करतो. तुम्ही पुरुष जेव्हा एखादी बाई रस्त्यावरून जात असते ना तर तिचा डोळ्यांनीच बलात्कार करता. लोकांना काय एकदम कडक माल लागतो ना, एकदम टाईट. आमच्या बरोबर काय वाटीत चमचा फिरवल्यासारखं वाटतं.
संतोष निनाद आणि जे विष्णू यांची निर्मिती असलेल्या अॅग्रेसिव्ह या नाटकाचे लेखन निनाद शेट्टे यांनी केले आहे. या नाटकाच्या दिग्दर्शनाची जबाबदारी सुनील नाईक यांनी सांभाळली आहे.
तुम्ही अॅग्रेसिव्ह हे नाटक तुम्ही लिखित केले, तर हे लिहिताना तुमच्या मनात काही वेगळी कल्पना होती का तुम्ही एक बाहेर चाललेल्या समाजाला एक डोळ्यासमोर ठेवून तुम्ही हे नाटक लिहिलंय?
मुळात आमच्या या नाटकाचे निर्मिती प्रमुख संतोष वाजे यांच्याकडे एक संकल्पना अॅग्रेसिव्ह या नावाने तयार होती. म्हणजे या कथेचं हृदय तयार होतं, त्याला इतर अंगाने सजवून ते व्यावसायिक तत्वावरती आम्हाला समोर आणायचं होतं. मुळात नाटकाची कथा अशी आहे की पती पत्नी यांच्या नातेसंबंधात जर गढूळपणा आला तर काय होऊ शकतं हे या आम्ही नाटकातून देतोय. पती पत्नी यांचा जरासा नाजूक रिलेशनचा भाग असल्यामुळे या नाटकाला हे सर्टिफिकेट मिळालंय. परंतु बोल्ड नाटक जे आम्ही म्हणतोय त्याच्यातला मेसेज बोल्ड आहे, बाकी आमचं नाटक एकदम क्लीन आहे. म्हणून आम्ही जाहिरातीत सारखं म्हणतोय क्लीन बोल्ड करणारं नाटक. कसं आहे की पती पत्नींमध्ये वादविवाद होतात, रुसवे फुगवे येतात, ते दोन तीन दिवसाच्या एक म्हणतात ना आपण शेअरिंगमध्ये ते निघून जातात आणि पुन्हा ते एकत्र येतात. पण नातेसंबंधात म्हणजे जेव्हा शारीरिक संबंध येतात त्याच्यात जो दुरावा निर्माण होतो ना त्याच्यात जर अंडरस्टँडिंग फेल झालं तर मग कोणीतरी तिसरा येतो आणि तिसरा कोण येतो हे नाटकात बघण्यासारखं आहे की नायक अगदी घरंदाज आहे, त्याला असं जायचंही नसतं, पण बाय ॲक्सिडेंट म्हणा किंवा त्याच्यावरती समाजात जे आत्ता मोबाईल नेट सर्फिंगमधून विविध ॲप्समधून सेक्सबद्दल जी चुकीची इन्फॉर्मेशन शेअर होते ना, त्याला आमचा नायक बळी पडतो आणि त्याच्या डोक्यात शिरलेलं सेक्सचं जे भूत आहे, जे नेट आणि मोबाईलवरती आजकाल बघितलं जातं युवा पिढीकडून, ते तसंच्या तसं बायकोकडून आपण शेअर करावं अशा एका अॅग्रेसिव्ह वृत्तीवर तो जातो आणि मग पुढे त्याचा पूर्ण त्याच्या मॅरेज लाईफवर काय परिणाम होतो आणि त्याचं ते पाऊल कुठल्या वाकड्या दिशेने जातं हे अॅग्रेसिव्हने दाखवलेलं आहे. नाटक अतिशय संवेदनशील आहे. ती भाषा ऐकताना प्रेक्षकांना त्याच्यात मेसेज चांगला जातोय, परंतु हे मेसेज हा जो मेसेज त्या लोकांपर्यंत पोहोचतोय त्याला हसत खेळत संगीतमय पद्धतीने आम्हाला मांडण्याचं लेखक म्हणून मला खूप चॅलेंज होतं, कारण आत्तापर्यंत मी जी नाटकं लिहिली त्याच्यात निव्वळ कॉमेडी आणि त्याच्यातून एक मेसेज असा जायचं, पण याच्यात संवेदनशील भाषा होती. मधला एक जो टप्पा आहे ज्यावेळेला कॉलगर्ल येते या नाटकात, त्यावेळेचा ती तिच्या भूमिकेचा जो अर्क आहे तो लोकांपर्यंत पोहोचवणं माझं, तिच्या भूमिकेतली पूर्ण रचना तशीच्या तशी पोहोचवणं माझं कर्तव्य वाटलं आणि मग त्यातून ते काही शिवराळ शब्द आलेले आहेत. पण नाटकात जरी शिवी आली तरी नाटक संपताना आम्ही मेसेजची एक छान ओवी दिलेली आहे, ती रसिका प्रेक्षकांनी नक्की अनुभवावी. आज आमच्या मुंबईच्या काही प्रयोगांमध्ये अनेक वरिष्ठ प्रेक्षक तिथे येत आहेत आणि म्हणाले की समाजातल्या ह्या वाढत्या विकृतीकडे डोळसपणे या नाटकाने बघितलेलं आहे, याचं मुंबईभर कौतुक होतं आहे आणि आज मला वाटतं तुमच्या माध्यमातून इतर पसरणार आहे, याचा आम्हाला खूप म्हणजे टीम ॲग्रेसिव्हला आनंद आहे. सो म्हणजे प्रत्येकाने या नाटकातलं एक नाविन्य म्हणावं आणि बोल्ड नाटकांची जी लाट आली ना, तर ह्या लाटेतली ही वेगळी लाट रसिका प्रेक्षकांनी जरूर या अनुभवा आणि जर खरोखर वाटलं की हे चुकलेलं आहे तर त्यांनी आमच्याशी शेअर करा, कारण ते चुकणं काय असेल किंवा बरोबर काय याची सगळी उत्तरं आमच्याकडे परिसंवादाच्या मार्गातून लोकांपर्यंत पोहोचत आहेत, पण आम्ही प्रत्येकाला त्याचं उत्तर देऊ की हे असं का दाखवलं गेलेलं आहे. पण आम्ही एक सत्य लोकांसमोर घेऊन येतोय, ते बघण्याचं धाडस. जसं आपण म्हणतात ना की एखादा सेक्स एक्सपर्ट अनेक पुस्तकं लिहितो, त्यावेळेला आपण ती पुस्तकं पानं चाळत जातो आणि त्याच्यात विविध शब्द बघतो आणि ते शब्द वाचत जातो, त्याचा डोळे आणि मेंदूशी थेट सामना होतो. आज रसिक प्रेक्षकांना काय करायचं की आपले कान सुद्धा या कथेसाठी या नाटकासाठी द्यायचे आहेत. त्याने काय होईल की कानावर पडणारे शब्द जर वास्तव असतील तर बाहेर गेल्यानंतर या वास्तवापासून मला लांब राहायचं आहे, हे माझ्या घरापर्यंत नको किंवा असा गढूळपणा माझ्या संसारात नको. कारण कसं आहे की एक पती पत्नी एका दुसऱ्या पिढीला जन्म देते, पती पत्नी जर चुकले तर नव्या पिढीला ते मेसेज काय देणार. तर रंगकर्मी म्हणून आम्ही आमचं कर्तव्य करतो, ह्या वा वाढत्या विकृतीला एक या नाटकाचं एक इंजेक्शन लोकांपर्यंत पोहोचावं.
मोसमी, तुझ्या अॅग्रेसिव्ह या नाटकामधल्या रोलबद्दल काय सांगशील?
अॅग्रेसिव्ह या नाटकामध्ये मी एक कॉलगर्लची भूमिका करते आणि मुळात मी अशी भूमिका आत्तापर्यंत कधीही केलेली नव्हती आणि खूप चॅलेंजिंग होती माझ्यासाठी, कारण मुळात आई, वहिनी, बहीण हे रोल आम्ही जनरली करत असतोच, पण कॉलगर्ल म्हणजे बिनधास्त, म्हणजे ती तिला कुठल्याही गोष्टीची लाज वाटत नाही किंवा काही मे बी ते बोलण्यात असो किंवा वागण्यात असो की तिच्या चालण्यात असो, प्रत्येक गोष्टी ती बिनधास्त आहे. आणि ती याच बिनधास्तपणे लोकांना जे काही सत्य घडतंय ते अगदी सौम्यपणे सांगते, पण जे खूप हार्श आहे ऐकायला ते खूप हार्श आहे, पण ते सत्य आहे. म्हणजे जे सत्य जे आपण म्हणतो ना कटू असतं पण तरी ते सत्यच असतं, तसं ते ते ती अगदी तिच्या भाषेमध्ये मांडते अगदी व्यवस्थित. आणि जी जनरली ह्या रोलला जी अपेक्षा होती की ती साधी भाषा नाही वापरणार, तिच्या तोंडात शिव्या असणार, त्यामुळे मी ह्या नाटकात शिव्या देते आणि त्याचं मी स्पेशल ट्रेनिंग घेतलं. म्हणजे आमच्या जी सगळे जेंट्स कॅरेक्टर आहेत त्यांच्याकडून मी शिव्या शिकले, कारण काय ती जर तशी भाषा वापरणार नाही तर तिच्यामध्ये आणि रंजनच्या बायको ह्या कॅरेक्टरमध्ये जसं काही विशेष फरक दिसणार नाही, कारण त्या बिनधास्तच असतात, त्यांना काही पडलेली नसते कसलीच. आणि ते ती फक्त सत्य दाखवते की असं असं सगळं घडतं आहे. आणि या म्हणजे त्या साईडला जे कॉलगर्ल आहे त्या बायका कशातून जातात, आपल्याला फक्त दिसतं की त्या घाणेरड्या आहेत, त्या वाईट आहेत, पण त्या का तशा झाल्या आहेत, काय त्यांचाही काही प्रॉब्लेम असेल, हे सगळे प्रॉब्लेम्स ती त्यातून मांडते. आणि हे नाटक बोल्ड आहे मुळात, पण बोल्ड म्हणजे आपल्याला जनरली असं वाटतं की बोल्ड म्हणजे काहीतरी मस्त बघायला मिळेल, काहीतरी छान दिसेल, म्हणजे जे एक्सपेक्टेड असतं जनरली, पण असं आमच्या नाटकात काहीही नाही आहे. बोल्ड म्हणजे आमचा विषय बोल्ड आहे, तो खूप बोल्डपणे आम्ही मांडलाय, पण असं काही रंगमंचावर तुम्हाला काही दिसणार नाहीये, पण तुम्हाला खूप काही कळेल की आपल्या आजूबाजूला अशा गोष्टी होत आहेत, अच्छा हे असं आहे का, असं बसताना आपण जेव्हा नाटक बघू तेव्हा प्रेक्षकांना वाटेल अच्छा अच्छा अच्छा. इव्हन बायका स्पेशली, पुरुषांना यांचं नॉलेज असतं मे बी, पण बायकांना याचं नॉलेज नसतं, काहीही नसतं. आणि ज्या ज्या बायका आत्तापर्यंत नाटकाचे प्रयोग बघून गेल्या त्या अगदी अशा प्रयोग झाल्यानंतर अच्छा खरंच असं असतं का, अच्छा अच्छा असं आहे का, असं आमच्यापर्यंत आलेले आहेत रिव्ह्यूज.
म्हणजे अदृश्य गोष्टी या दृश्य करून दाखवायचा प्रयत्न तुमचा चाललाय.
हां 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 त्यामुळे आम्ही आम्ही अगदी मनापासून प्रयत्न करतोय हा. आणि माझं सगळ्यांना माझं म्हणणं असं आहे की बोल्ड नाटक आहे याचा अर्थ हे वाईट आहे किंवा यात काही आम्ही अश्लील दाखवलंय असं मुळीच नाही आहे. आणि मी स्पेशली सगळ्या बायकांना सांगेन की तुम्ही प्लीज आपापल्या नवऱ्यांबरोबर या आणि हे नाटक बघा. ह्या नाटकातला विषय अतिशय चांगला आहे की एखाद्या मॅरिड कपलने कसं असावं हे त्याच्यामध्ये आम्ही खूप छानपणे मांडलंय. फक्त सोनिया हे जे कॅरेक्टर आहे ते त्या वाईट परिस्थितीला फक्त तुमच्या समोर आणून ठेवतंय बस, न म्हणजे बाकी तुम्हाला काहीही दिसणार नाहीये स्टेजवर. तर प्लीज सगळ्यांनी या आणि या नाटकाचा आस्वाद घ्या.
नमस्कार, मी संध्या कुटे. अॅग्रेसिव्ह या नाटकामध्ये मी सूत्रधार ही भूमिका करत आहे. अॅग्रेसिव्ह या नाटकाचा विषय खूप संवेदनशील आहे आणि तो संवेदनशील विषय लोकांपर्यंत शास्त्रोक्त पद्धतीने म्हणजे माहितीच्या स्वरूपात मी पोहोचवत आहे, सुटसुटीत आणि चांगल्या साध्या शब्दांमध्ये, आणि लोकांना ते आपलंसं वाटावं असा सगळा माझा प्रयत्न आहे.
तू कधी लावणार आहेस
काय
हात?
म्हणजे मी तुला हात लावू?
मग का ब्लूटूथ नाही करणार आहे का रे? लग्न बोलल्यावर एक पाऊल मागे का पडलं तुझं?
आपण एक नवीन नातं निर्माण करूया ना.
कुठलं? प्रॉस्टिट्यूटचं? मानसी, एक बाई म्हणून आपल्या दोघींची शरीर रचना एकच, पण तू घरंदाज आणि मी उकिरड्यावरची. हाऊसवाईफ्सला नवऱ्याचा आणि कॉलेजच्या पोरींना बापाचा पैसा पुरत नाही ना, मग त्याही पार्ट टाइम इन्कम म्हणून तेच करतात ना जे आम्ही इन्कम म्हणून करतो. तुम्ही पुरुष जेव्हा एखादी बाई रस्त्यावरून जात असते ना तर तिच्या डोळ्यांनीच बलात्कार करता. लोकांना काय एकदम कडक माल लागतो ना, एकदम टाईट. आमच्या बरोबर काय वाटीत चमचा फिरवल्यासारखं वाटतं.